तुकाराम तुकाराम नाम घेता कापे यम, नाम घेता कापे यम. धन्य तुकाराम समर्थ, धन्य तुकाराम समर्थ. तेने केला हा पुरुषार्थ, तेने केला हा पुरुषार्थ. दगडा सहित वया जैशा तारी माया. असा हा उच्च कोटीचा परमभक्त श्री संत तुकाराम महाराज आणि त्यांची परिस्थिती, त्यांची परिस्थिती गाड्यावर परमार्थाचं श्रीमंती. बघा, तुकाराम महाराजांची संपत्ती जर मोजायला गेलं तर ब्रह्मदेवाला सुद्धा तराजू पुरत नव्हता. आणि तुकाराम महाराजांची गरिबी जर मोजायला गेलो, यमाचं धोतर ओलं होत होतं. तुमच्या लक्षात आला? तुकाराम तुकाराम नाम घेता कापे यम. बरोबर? तुकारामाचं नुसतं जर नाव घेतलं तर यम कापत होता. केवढा मोठा तुकाराम महाराजांचा अधिकार होता. आणि मग त्यांनी भगवंताकडे काय म्हणलं, शरण शरण हनुमंता तुझा आलो रामदूता, काय भक्तीच्या त्या वाटा मध्ये दाव्या. अशी नवविधा भक्ती या हनुमंतरायांकडे तुकाराम महाराज. आणि मग आता चिंता कोणाला पडली? शिवाजी महाराजांना चिंता पडली की माझा हा भक्त परिस्थिती काय गरीब आहे आणि त्या गरीब परिस्थितीमध्ये कसा दिवस काढला, आपण त्याला काहीतरी मदत केलं पाहिजे. बरोबर की नाही? आपण त्यांना काहीतरी मदत केलं पाहिजे. आणि मग तुकाराम महाराजांनी काय केलंय, एक सुवर्णाने मोहराने भरलेला ताट तुकाराम महाराजांकडं नजराणा. आता तो नजराणा पाठवायचा कसा, नजराणा पाठवायचा कसा? मग तुकाराम महाराजांना तो नजराणा पाठवायचा कसा? मग शिवाजी महाराजांकडं एक मुसलमान मालकरी होता. मुसलमान सेवकाला तो नजराण्याचा ताट भरला. तो किती होता? 23 किलो मोहरा आणि 7.5 किलो सुवर्णाचा ताट तुकाराम महाराजांकडे पाठवला. आणि तुकाराम महाराजांच्या घरी घेऊन गेला तो. हा नजराणा घेऊन गेल्यानंतर, हा सेवक घेऊन गेल्यानंतर तुकाराम महाराजांचा रस्ता विचारतोय, हो मावशी, तुकाराम महाराजांचं घर कुठला हो? अरे बाबा, एक म्हातारी आजी आजी भेटली आणि तिच्या तुकाराम महाराजांचं घर कुठला हो? तेव्हा आजीने, बाबा तुझं काय काम आहे, तू तुकाराम महाराजांचं घर काय काय विचारतोस का? नाही आजी, काय सांगू, काय सांगू. तर शिवाजी महाराजांनी तुकाराम महाराजांना ती काहीतरी भेट वस्तू, त्यावेळेला ती आजी एवढी रडायला लागली, तिच्या डोळ्यातून पाणी आलं. आणि त्यावेळेला त्या सेवकाने विचारलं, आजी तुम्ही का रडताय? त्यावेळेला आजी काय बोलली, अरे राजा तुला मी काय सांगू, माझा शिवराय, माझा शिवराय जर माझ्या इथल्या संतांचा एवढा विचार करत असेल तो किती महान करता राजा आहे, बरोबर की नाही? तो किती महान करता राजा आहे. म्हणून माझ्याकडे जर असा जर राजा आम्हाला असेल तर आम्हाला कसली न्यूनता होईल की आमच्या तळागाळातील लोकांची, तुमच्या संतांची तू काळजी घेतोय आणि तू त्यांना भेट घेऊन आलास, पण नाही रे, तुकाराम महाराज घेणार नाही हो. आणि त्यावेळेला त्या सेवकाला पटलं की मी आजपर्यंत जे ऐकलं होतं तुकाराम महाराजांच्या बद्दल ती कुठली वस्तू घेत नाही. मग आता चला, पण महाराजांना काय उत्तर द्यायचं, महाराजांना काय उत्तर द्यायचं? आणि म्हणून तो तुकाराम महाराजांचा घर शोधित गेला आणि शोधल्यानंतर तुकाराम महाराज त्या घरात नव्हते. तो नेलेला मोरांचा तबक ताट आता द्यायचा कोणाला, म्हणून त्यांचा तुकाराम महाराज तिथे पूजा करायची तिथे शिला मंदिरात नेऊन ठेवला. आणि शिला मंदिरात ठेवल्यानंतर संध्याकाळच्या वेळेला तुकाराम महाराज त्या शिला मंदिरात गेला होता. तुकाराम महाराजांना काय झालं, असा खूपच असा वास यायला लागला. आणि तुकाराम महाराज संताजीला विचारतात, दादा काय वास करणार ते खूपच येतोय. आणि त्यावेळेला ते सांगितलं काय नाही. तेव्हा शिला मंदिर शोधून पाहिलं तर काय सुवर्णाने भरलेलं ताट होतं. हे कशासाठी, ही विषाची परीक्षा आपल्याला नको आहे, ते त्यांचं त्याला परत द्या. आणि असा करताना संतांची विचाराने काय केलं, तो ताट भरलेला मोरांचा शिवाजी महाराजांना परत दिला. आणि शिवाजी महाराजांना एक दुःख झालं, काय माझे संत असतील, काय माझे भक्त असतील की आम्ही देऊ केलंय, आम्ही नजराणा देऊ केलाय आणि तरी पण ते घेत नाही. आणि मग त्यावेळेला सोनूपंत नावाचे एक पंडित आला, ते विचारतात, शिवाजी महाराज तुम्ही का चिंतेत का? काय सांगू, शिवाजी राजांना मी त्यांची परिस्थिती सुधारावा, काहीतरी समाजाने करावं म्हणून त्यांना मी ते दान दिलं होतं. पण त्याच ना सोनूपंत त्याच काय, ब्राह्मणाला तुम्ही किती दिला तरी ब्राह्मणाचा भरत नाही. आणि मग तो सोनूपंत काय सांगतात, आपण एक आयडिया गोष्ट लढवूया. काय गोष्ट लढवूया की एक नारळ घेतला, नारळ, आणि त्या नारळाला एक मधात असा होल पाडला आणि त्या होलामध्ये 25 हिरं टाकलं. पृथ्वी मोल असे भिडे आणि ते, आणि त्याला पुन्हा काय केला त्यांनी, त्याच्यावर एक कणकाचा गोळा घेतला आणि तो गोल बंद केला आणि जसा होता तसा नारळ तयार केला. आता आपण हा म्हणजे हा सोनूपंताचा विचार की हा पण हा नारळ तुकाराम दिला की तुकाराम घरी नारळ फोडतील, मग त्यांना ते हिरे भेटतील.
आणि हे केल्यानंतर मग आता शिवाजी महाराजांनी काय केलं, सोनूपंत पालखीमध्ये बसले आणि शिवाजी महाराज विशाल नावाच्या घोडीवर आणि दर मजल करीत दर मजल करीत शिवाजी महाराज पुढे गेले, पुढे तुकारामच्या घरी पोचले. आणि घरी पण वाऱ्यावरून वारा बघा, जरासा कोण आपल्याकडे यायचा असेल तर आपण ती वार्ता सांग. तुकारामांना समजलं की शिवाजी महाराज आपल्या घरी येतात. आता शिवाजी महाराज तुकारामांना विचार केला, आता शिवाजी राजे आपल्या घरी बसायला येतात तर मी बसायला काय देऊ, मी त्यांना बसायला काय देऊ. मग त्यांनी कमरेला शेला सोडला आणि त्यांनी दोन तुकडे केले आणि एक सोनोपंतांना आणि एक शिवाजी महाराजांना तो बसण्याने टाकला. आणि त्यावेळेला शिवाजी महाराज तिथे आले. आल्यानंतर सोनूपंत त्या शेलावर बसले, पण शिवाजी महाराजांनी तो शेला उचलला आणि मांडीवर घेतला. का मांडीवर घेतला? तेव्हा शिवाजी महाराज काय बोलले की आजपर्यंत या शेल्याने तुकाराम महाराजांची किती कीर्तन ऐकली असतील, आजपर्यंत तुकाराम महाराजांची किती कीर्तन ऐकली असतील, मग तो तुकाराम महाराज किती पुण्यवान आहे आणि मग तो शेल्यावर मी बसणार कसं. आणि असा एवढा जाणता राजा होता, बरोबर की नाही, एवढा जाणता राजा होता. आणि अशा प्रकारे शिवाजी महाराजांनी देऊ केलं तरी तुकाराम महाराजांनी घेतलं नाही. आणि मग तुकारामांनी काय केलं, तुकाराम महाराजांनी सोनूपंत त्यांना नारळ द्यायला गेले आणि नारळ द्यायला गेल्यानंतर तुकाराम लांबूनच हाका, तिथेच थांबा सोनूपंत. त्यावेळेला सोनूपंत शिवाजीला महाराज बोलला की राजे, त्यांना आतलं सुद्धा कळतंय, बरोबर की नाही, त्यांना आतलं सुद्धा कळतंय. धन्य तुकाराम समर्थ तेणे केला हा पुरुषार्थ. का कशी व्यक्ती, महान व्यक्ती, उच्च कोटीचे संत तुकाराम महाराजांच्या वया समुद्रात बुडवतात, नदीच्या पात्रात बुडवतात, तेव्हा रुक्मिणी मातेला बोलावलं आणि पंढरपूरचे मालक रुक्मिणी मातेला सांगतात, पंढरपूरचे मालक रुक्मिणीला सांगतात, अगं माते चल, तुकाराम महाराज संकटात आहेत, तुकारामांची गाथा पाण्यात बुडवली जाते. आणि मग आता रुक्मिणी माता काय बोलते, पुंडलिक वरदा हरी विठ्ठल पार्वती पते हर हर महादेव सीताकांत स्मरण जय जय राम माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, बजरंग बली की जय, पवनसुत हनुमान की जय. आणि मग गजानन महाराज की जय. आणि मग पांडुरंगाने रुक्मिणी मातेला सांगावं की तुकाराम महाराजांच्या वह्या ह्या पाण्यात बुडवल्या आणि चालवल्या आहेत. आणि मग आता माऊली काय बोलते, देवा तुम्ही मला सांगता हे पटते मला, पण मी जर तिथं आता रूप कुठलं तरी घेऊन मला ओळखते, मग मी काय करू? आणि मग रुक्मिणी मातेने सूक्ष्म पाण्यात असा रूप धारण केला. आणि ज्या वेळेला शास्त्रीने टाकला ना दादा, शास्त्रीने जशा त्या गंगेमध्ये नदीमध्ये त्याच्या वह्या टाकल्या, बरोबर मातेने काय केल्या, झेलून घेतल्या. तुकाराम महाराजांच्या वह्या बुडवूनच दिल्या नाही भगवंतानी, बरोबर नाही? म्हणून बोलतो धन्य तुकाराम समर्थ तेने केला हा पुरुषार्थ, दगडा सहित वया जायच्या तारी गेल्या लाया. आणि आतापर्यंत तुमच्या पुढं काय दोन शब्द मी बोललो, खरोखर मनात होतं, अर्धा तासाचा मला टाइम दिला, वेळ दिला, त्याप्रमाणे बोललो. अजून काही या भगवंताच्या पुढं रायाच्या समोर बोलायचं होतं, तरी पण इथे सुरतेजन जमले त्यांचे पहिले मी आभार मानतो. माझ्यासाठी वेळात वेळ काढून तुम्ही आलात, माझ्यासमोर या हनुमंत रायाच्या प्रांगणात तुम्ही बसलात. मी वेडे वाकडे दोन शब्द बोललो, ते तुम्ही शांतीने ऐकला तरी तुम्हाला शतकोटी असा नमस्कार करतोय. आणि आज इथे ज्या माधव बाळाराम गावण यांनी आई वडिलांच्या प्रित्यर्थ आज इथे हा हनुमंतरायाच्या प्रांगणामध्ये कार्यक्रम ठेवला, तर त्यांना कोटी कोटी धन्यवाद देऊन ह्या सेवेला आपण आता पूर्णविराम करूया. पंढरीच्या लोका नाही अभिमान, पंढरीच्या लोका नाही अभिमान, पाया पडे जन एकमेका, पाया पडे जन एकमेका, पाया पडे जन एकमेका. राम घ्यावा राम घ्यावा, राम घ्यावा राम घ्यावा, राम घ्यावा राम घ्यावा, राम जीवी चा विसावा, राम जीवीचा विसावा, राम घ्यावा राम घ्यावा, राम घ्यावा राम घ्यावा, राम घ्यावा राम घ्यावा. हरी विठ्ठल पार्वती पते हर महादेव. सीताकांत स्मरण जय राम.
राजाधिराज रामचंद्र
महाराज की जय.
बजरंग बली
की जय. पवनपुत्र हनुमान की जय.
हरिभक्त परायण श्री जगदीश पाटील मसद बुद्रुक यांचं सुश्राव्य प्रवचन झालेलं आहे. खरोखरच त्यांनी चांगलं इथे.